लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे नेते गटतट विसरून एकत्र काम करण्याचं आवाहन करीत असताना नगर जिल्ह्यात पक्षाच्या दोन दिग्गज नेत्यांमध्ये वाद उफाळून आलाय. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यातील राजकीय संघर्ष सर्वत्र चर्चेचा विषय ठरलाय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही काँग्रेस एकीचा नारा देत असताना नगर जिल्ह्यात काँग्रेसच्या दोन दिग्गज नेत्यांमधील वाद उफाळून आलाय. जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व असलेले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यातील अंतर्गत वाद उघडपणे समोर येऊ लागला आहे. या दोन्ही नेत्यांनी एकमेकांचे जाहीर वाभाडे काढले आहेत. काँग्रेस हायकमांडशी जवळीक असलेले माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील या दोन दिग्गज काँग्रेस नेत्यांमधील राजकीय संघर्ष लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा उफाळून आलाय. या दोन्ही नेत्यांनी संगमनेर तालुक्यात आश्वी आणि जोर्वे या एकमेकांच्या होमटाऊनमध्ये जाऊन जाहीर सभा घेतल्या आणि एकमेकांचे वस्त्रहरण केले. राधाकृष्ण विखे यांनी केलेल्या टीकेला उत्तर देण्यासाठी बाळासाहेब थोरात यांनी आश्वी येथील पंचक्रोशीमध्ये जाऊन भली मोठी सभा घेतली. राधाकृष्ण विखे पाटील यांनी थोरातांच्या जोर्वे गावात जाऊन सभा घेतली. राधाकृष्ण विखे यांच्यावर तोफ डागताना थोरात यांनी गुरगुर करणे थांबवा, अन्यथा त्याचा फटका तुम्हाला सहन होणार नाही असा सज्जड इशारा दिलाय. काही दिवसांपूर्वीच डॉक्टर सुजय विखे आणि आता स्वतः राधाकृष्ण विखे यांनी थोरातांवर जाहीर टीका केली होती. राज्य आणि देश पातळीवर काम करणाऱ्या या दोन दिग्गज नेत्यांमध्ये एकमेकांच्या विधानसभा मतदारसंघात होत असलेला राजकीय कलगीतुरा राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेचा विषय ठरलाय. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.